आणि त्यामधून स्वतःचा उदरनिर्वाह चालवण्याची ही धडपड तुम्ही एकदा एक महिन्याकरिता शेतकरी होऊन तुम्ही जीवन जगून पहा, त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी थोडी तरी म्हणजे काय म्हणतात त्याला लाज लज्जा वाटेल की आपण ज्या पद्धतीनं या ठिकाणी नोटिसा पाठवल्या. पहिली गोष्ट तर कधीच अनुदान तुम्ही पूर्ण देत नाही, परंतु दिलेलं अनुदान सुद्धा तुम्ही वापस मागत आहे, हे कुठेतरी तुमचा अन्याय होत आहे. मला या ठिकाणी या सरकारला म्हणायचं आहे की हेच काम तुम्ही विधानसभेच्या लोकसभेच्या पूर्वी का केलं नाही? कारण की तुम्हाला लोकांच्या डोळ्यामध्ये धूळफेक करायची होती, तुम्हाला त्यावेळेस शेतकऱ्याचं हित मोठ्या प्रमाणात दाखवायचं होतं, परंतु आता दोन्ही ठिकाणी तुमची सत्ता बसल्यानंतर वर दे-, वर नरेंद्र मोदी आणि खाली देवेंद्र फडणवीस बसल्याच्या नंतर लगेच तुम्ही या तेल्हारा तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या कडून जबरीने वसुलीचा जो काही हा प्रताप तुम्ही चालवला आहे, प्रकार चालवला आहे, मी तहसीलदार साहेब तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो की हा प्रकार तुम्ही त्वरित या ठिकाणी रोका, हा प्रकार तुम्ही त्वरित या ठिकाणी रोका. जर तुम्ही या ठिकाणी हा वसुलीचा प्रकार जर थांबवला नाही आणि यातून जर एखाद्या शेतकऱ्याची आत्महत्या जर झाली तर तुमचं तहसीलदार पद सुद्धा वंचित बहुजन आघाडी काढण्याकरिता सरकारला भाग पडेल, हे या ठिकाणी तुम्हाला मी वॉर्निंग देतो. दुसरा जो मुद्दा आहे की ज्या गोरगरीब बांधवांनी गायरांची पडीत जमीन होती परंतु ती सुपीक होऊ शकतं, हे इथल्या चाळीस वर्षापासून पन्नास वर्षापासून जी शेती इथं केली आणि जी पडीत जमीन होती ती स्वतः मुलं बाळ राबून तयार केली, त्या जमिनीवर तुम्ही जाणीवपूर्वक सौर ऊर्जा प्रकल्प आणता. ज्या अल्पभूधारक शेतकऱ्यांनी, गरीब मजूर वर्गाने, ज्यांना राहायला घर नव्हते, ज्यांना राहायला कोणत्याही प्रकारचा आसरा नव्हता, त्यांनी या ठिकाणी या तेल्हारा तालुक्यातील अनेक गावामध्ये सरकारी